निवास भांडूप. नावाप्रमाणे कल्पनेत रमत गमत माझं बालपण या छोट्याशा पण गजबजलेल्या चाळीमध्ये गेलं. त्या काळी बरीचशी कुटुंब ही चाळीमध्ये राहायची आणि त्या प्रत्येक कुटुंबामध्ये 4 ते 5 भावंड असायचीच असायची. बहुधा त्यावेळी कुटुंब नियोजन हा विषय जास्त चर्चित नसावा असं, पण त्यामुळे आम्हाला शाळेत जाताना येताना तसंच खेळायला खूप मित्रमंडळी असायची. त्यावेळच्या काही आठवणी आजही मनाला आनंद देऊन जातात. माझ्या शेजारचं घर कापसे, त्यांचा मुलगा संदीप, त्याला ज्योतिष सांगायची भारी आवड. मग आम्ही केव्हा तरी तो दिसला की आम्ही सांगायचो, संदीप आमचं भविष्य बघ. मग तो त्याच्या चेहऱ्यावरती ज्योतिषशास्त्रातला मोठा पंडित असल्याचा भाव आणत काहीतरी रचून आम्हाला ज्योतिष सांगायचा. त्यात विनोदी असायचं, भावनिक असायचं. आम्हाला माहिती असायचं हे खोटं खोटं आहे, पण त्यावेळी ते ऐकायला फार भारी वाटायचं आम्हाला. इतक्यात समोरच्या घरातील एक मद्रासी मुलगा भास्कर, तो आला आणि म्हणाला, ए संदीप, हमको भी हमारा भविष्य बताना. मग संदीपने त्याचं, आता ऐका, सांगणारा मराठी आणि ऐकणारा मद्रासी. मग संदीपने मराठी आणि हिंदी एकत्र करून त्याचा हात हातात घेऊन त्याचं भविष्य सांगायला लागला. ये जो सीधा लाईन जा रहा है ना, संदीप म्हणाला हम्म हम्म, ये आगे जाके, संदीप म्हणाला हम्म हम्म, ये सीधा लाईन आगे जाके उसको जो फाट्या फुट्या है ना, फाट्या फुट्या मतलब, भास्कर म्हणाला. बस एवढं ऐकताच भास्कर सोडून स्वतः संदीप आणि आम्ही सगळी मुलं पोट धरून जोर जोरात हसायला लागलो. एवढे हसलो की आमच्यातली काही जण खाली जमिनीवर पडता पडता वाचले. आता चाळीतले किस्से सांगायचे म्हणजे उंदीर हा प्राणी आलाच. पण आज मी तुम्हाला उंदराची नाही, घुशीची गोष्ट सांगणार आहे. तर घूस म्हणजे काय? तर घूस हा प्राणी उंदरासारखाच थोडा मोठा असतो, त्याचे शेपूट जाड असते आणि त्याचे डोळे लाल असतात. चाळीमध्ये असताना त्यावेळी महापालिकेची कर्मचारी यायचे आणि रिकामी पिंजरे देऊन जायचे चाळीमध्ये उंदीर पकडण्यासाठी. मी बऱ्याच वेळा बघितलं होतं, त्यात उंदीर मला दिसायचे अडकलेले, पण घूस अडकलेली कधीच मला दिसली नाही. मग तेव्हाच मला समजलं घूस हा प्राणी फार हुशार आणि चपळ असणार. एकदा असंच झालं, सावंत काका चाळीमध्ये पेपर वाचत बसले होते आणि त्यांना ती घूस दिसली. त्यांनी जोरात ओरडून सांगितलं, अरे चाळीत घूस आली आहे, तिला आपल्याला पकडायचं आहे. मग काय, प्रत्येक घरातनं ज्याला मिळेल तसं कपडे वाळत घालायची काठी, कपडे धुवायचं धोपाटणं, क्रिकेट खेळायची बॅट, गोंडपाटाच्या पिशव्या, ॲल्युमिनियमचे किंवा पत्र्याचे रिकामे डबे उलटे करून सगळेजण हाताला मिळेल ती हत्यारं घेऊन बाहेर आले. आणि मग सावंत काकांच्या मार्गदर्शनाखाली ऑपरेशन घूस पकडणे मोहीम सुरू झाली. सगळेजण पोझिशन प्रमाणे उभे राहिले. पण जसं मी तुम्हाला सांगितलं ना की घूस ही हुशार आणि चपळ असते, तिने तसंच केलं. आम्हाला सगळ्यांना हुलकावणी देऊन ती पाटकर काकूंच्या घरात घुसली.
पलंगावर उडी मारून ती थेट भांड्यांच्या कपाटात गेली. तोपर्यंत अर्धीच मुलं त्या काकूंच्या घरात, अर्धी बाहेर. आणि घूस भांड्यांच्या कपाटात गेल्यामुळे तिच्या हालचालीमुळे बरीचशी कपाटातली भांडी खाली पडली. इतक्यात माझ्या शेजारी माझी मैत्रीण उभी होती, सुनीता. मला म्हणाली, विद्या वरती बघ, लोणच्याची बरणी आहे, कालच काकूने लिंबाचं लोणचं घातलंय. मी तिला म्हटलं श्श्श. इतक्यात पाटकर काकूंचं लक्ष गेलं आणि त्या बरणी वाचवायला जाणार इतक्यात घुशीने हालचाल केली आणि बरणी खाली पडली आणि खळकन फुटली. काकू चिडल्या, एकदा दुःखी मनाने त्या बाटलीकडे बघत आणि मग रागाने आमच्याकडे बघत म्हणाल्या, मेल्यानो, शिरा पडली की तुमच्या तोंडावर, माझ्या सोन्यासारख्या काचेच्या बाटलीचं नुकसान केला, अशी घूस पकडतो होय. काकू आणखीनही काय बोलत होत्या, पण आमचा सगळा लक्ष भांड्यांच्या कपाटाकडे होता. कारण त्याच वेळी घुशीने आपलं तोंड बाहेर काढून बहुधा ती काकूंना सांगत असावी, काकू माझा यात काही दोष नाही हो. आणि ती वळली. ती वळताना माझ्या बाजूला आमच्यापेक्षा 2-4 वर्षांनी मोठा असलेला रवी, त्याच्या ते लक्षात आलं की ती आता उडी कुठे मारणार आहे. त्याने ती गोंडपाटाची पिशवी बरोबर तिच्या उडी मारणार त्या दिशेने पकडली. तिने जी उडी मारली ती अलगद पिशवी, त्याने तिचं तोंड बंद केलं पिशवीचं, हुश, आमचं घूस पकडणे ऑपरेशन सक्सेस झालं होतं. नंतर रवीने ती पिशवीतली घूस लांब डोंगरावर नेऊन सोडून दिली. आणि गमतीचा भाग बघा, दुसऱ्या दिवशी चाळीमध्ये लहान मुलांनी नवीन खेळ सुरू केला, घूस आली पळा रे पळा. अशा अनेक गमती जमतीचा आनंद घेत आमचं बालपण त्यात झालं, शिक्षण झाली, आम्हाला नोकऱ्या लागल्या, आमची काहींची लग्न झाली. अशा एक ना अनेक कारणाने आम्ही सगळे वेगवेगळ्या शहरात, उपनगरात विभागले गेलो आणि आमच्या पुढील आयुष्यात आम्ही इतके गुंतले गेलो की चाळीतलं ते सगळे मित्रमंडळी थोड्या काळासाठी आम्ही विसरून गेलो. एक तो 10-12 वर्षापूर्वी व्हॉट्सअप चालू झालं आणि मग काय, आमची शोधाशोध सुरू झाली. तुम्हाला आठवतं त्यावेळी दूरदर्शनला हरवलेल्या माणसांचा शोध घेण्यासाठी आपण यांना पाहिलं का असा एक कार्यक्रम असायचा. नेमकं आमच्या बाबतीत तेच झालं. आमचा शोधही तसाच शोध सुरू झाला. साखळी पद्धतीने आमचे फोन नंबर मिळवले गेले आणि आमचा एक ग्रुप बनवून तयार केला, त्याचं नाव दिलं शेजारी. मला त्या ग्रुपमध्ये ऍड केल्यानंतर मी मागे नेम लिस्टमध्ये वाचायला लागले नावं कोणाकोणाची आहेत, आणि ती नावं वाचता वाचता आठवणीतलं एक एक गोठडं मी सोडवत गेले. आणि त्या काळामध्ये आम्हाला आमच्या आर्थिक परिस्थितीमध्ये भक्कम आधार देणारे, मार्गदर्शन करणारे, मोलाचं मार्गदर्शन करणारे, कौतुक करणारे असे बरेच चेहरे आमच्या डोळ्यासमोर माझ्या येऊ लागले. आणि मित्रमंडळींचे भांडणं, त्यांचं ते आनंद, गप्पा मारणं हे सगळं आठवायला लागलं. तोपर्यंत मी इकडे आले तर यांच्या गप्पा सुरू झालेल्या. दिनेश म्हणाला, ए मला तुम्ही ओळखलेत का? अनिता म्हणाली, तू जसा होतास तसाच आहेस, फक्त डोक्यावरचे केस पळाले.
अनिता म्हणाली, ए तुम्हाला आठवतं का, ज्या चपळाईने घूस पकडली होती रवीने, तो रवी आज पोलीस खात्यामध्ये सहाय्यक फौजदार म्हणून कार्यरत आहे. माझी बालमैत्रीण मीना तावडे ती मला म्हणाली, अगं विद्या, लहानपणीचं मला आठवतंय, त्यावेळी तुला सुदृढ बालक स्पर्धेमध्ये तू जिंकली होतीस आणि आज तुला बघून मला असं वाटतंय की ही स्पर्धा तू आजही जिंकू शकतेस. अशा मग गप्पा सुरू झाल्या. गप्पा करता करता गेट टुगेदर ठरलं गेलं. आम्ही सगळे भेटलो, खूप गप्पा मारल्या, गोष्टी केल्या, गाणी म्हटली, नकल्या केल्या. आमचा जो चाळीनंतरचं जे आयुष्य होतं ते आम्ही शेअर केलं सगळ्यांना. परत भेटायचं हे आश्वासन देऊन आम्ही खूप भरपूर पोट भरून आनंद घेतला आणि तिथून बाहेर पडत होतो. बाहेर पडता पडता गदिमांची एक काव्याचं मला पहिलं कडवं आठवलं. नदी सागरा मिळता पुन्हा येईन बाहेर, अशी शहाण्यांची म्हण नाही नदीला माहेर. काय सांगू रे बाप्पानो, तुम्ही आंधळ्याचे चेले, नदी माहेरा जाते म्हणूनच जग चाले, नदी माहेरा जाते म्हणूनच जग चाले. गदिमांच्या या काव्यानुसार व्हॉट्सअपच्या मदतीने पुन्हा मला चाळ नावाचं दुसरं माहेर मिळालं. धन्यवाद.